असं आहे की आपल्या लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्सव असतो आणि उत्सव हा समस्त देशवासियांच्या आयुष्यामध्ये हा एक आमूलाग्र बदल घडवत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं एका मतानं या देशाला घडवण्याची ताकद ही एका मतामध्ये दिलेली आहे. ही निवडणूक जरी राज्याची असली तरी शेवटी मताचं महत्त्व तेच आहे. निवडणूक ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, आमदारकी असू द्या, नाही तर खासदारकी असू द्या, एक मताची ताकद ही महत्त्वाची आहे आणि म्हणून ते मतदान सर्वांनी करावं आणि लोकशाहीचा हा उत्सव सर्वांनी साजरा करावा अशी माझी सर्व जनतेला विनंती आहे.
यावेळेस तुम्ही चौथ्यांदा निवडणूक लढताय, काय एक- एकंदर तुम्हाला अनुभव आलेला आहे यावेळेस?
खरं आहे की या मतदारसंघातून म्हणजे दोनशे चौसष्ट गुहागर विधानसभा मतदारसंघातून ही माझी चौथ्यांदा मी निवडणूक लढवतोय, परंतु माझ्या आयुष्यातली मी न नववी निवडणूक ही लढवतोय, नववी. त्यामुळं या निवडणुकीमध्ये मी ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्याच दिवशी माझा विजय मी जाहीर केलेला आहे. आजही तो विजय अधिक पन्नास हजार मतांपेक्षा जास्त होईल याची मला खात्री आहे.
आज मतदानाचा अ, दिवस आहे, जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
जनतेला एवढंच मी आव्हान करेन की तुमचा मिळालेला हा मतदानाचा पवित्र हक्क आहे, या मताचं पावित्र्य कमी होईल असं वागू नका. विकासाकरता मत द्या. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि संविधान वाचवण्याकरता मत द्या. लोकशाही अधिक बळकट करण्याकरता, सुदृ समृद्ध करण्याकरता मतदान द्या. मतदान करत असताना हे विचारानं करा की आपण हे मतदान कोणाला करतोय, त्या मतदानामुळं आपल्या राज्याची आणि देशाची निश्चितपणे प्रगती काय होणार आहे आणि आपल्या राज्याचं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, या राज्याचा मान सन्मान हा कायम टिकेल असं.